Hello, how are you? Welcome back to another vlog. आणि हा Vlog आहे साताऱ्याचा. आम्ही साताऱ्याला गेलो होतो यात्रेसाठी. आता जसं तुम्हाला माहिती आहे की हा सीझन जो आहे, भरपूर ठिकाणी साताऱ्याच्या पट्ट्यात यात्रा, जत्रा, देवीची पालखी वगैरे या सगळ्या गोष्टी चालतात. सो आम्ही पण चाललोय माझ्या मैत्रिणीच्या गावी आणि ऋत्विज मागे सुरुवातीला झोपायला लागलाय आणि मी एन्जॉय करते घाट. मला माहित नाही किती वेळ एन्जॉय करेन, कारण माझी आणि ऋत्विजची हॅबिट आहे, गाडीत बसलो की आम्हाला अर्ध्या तासात झोप येते. So this is me after a long sleep. थोडंसं डोकं पण दुखायला लागलंय, त्यामुळे काही सुचत नाहीये मला. आणि हा हे मॅन्डेटरी असतो सगळं तिकडे जाताना, गजरे वगैरे my favourite. So after this almost शेवटच्या घाटात आहे आम्ही. आता एक तासाभरात पोचू. आम्ही एक हॉल्ट घेतला होता चहासाठी, कारण माझं डोकं प्रचंड दुखत होतं, अजिबात थांबत नव्हतं. So this is me and Rutvij trying to enjoy the road trip, but आतून आम्ही एन्जॉय नव्हतो करत, कारण मला अजिबात जास्त बसायची सवय नाही आहे गाडीत एवढे एवढे तास. It's very hectic for me. आणि जो नवीन मेंबर आहे सध्या आपल्या घरी, त्याच्यासाठी एक छोटासा वॉक पण होता इकडे. शू आणि शी मॅन्डेटरी. तर याच्यानंतर आम्ही खाऊ घ्यायला थांबलो होतो. इथे भरपूर असे मिठाईवाले फेमस आहेत आणि हा कुठला मिठाईवाला आहे नाव मला पण लक्षात नाही, बट या आम्ही इकडनं पेढे आणि थोडासा खाऊ घेतला. आणि this was the last stop. इकडनं अगदी दोन मिनिटावर घर होतं. So that is it. खाऊ घेऊन आम्ही पुढे निघालो आणि साडेसातच्या दरम्यान आम्ही पोहोचलो आणि जत्रेची आणि संध्याकाळच्या त्यांच्या छबिन्याची पूर्ण तयारी झाली होती. आणि एवढा डीजेचा आवाज आहे, तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये मी ऐकवेन. अक्षरशः आमच्या कानात व्हायब्रेशन येत होते आणि कानात बोटं घालत होतो, कारण हा जो आहे आवाज हा नॉर्मल लेवलच्या एकदम वरचा आवाज आहे, हंड्रेड पर्सेंट वरचा. माणूस बहिरा तरी होईल, नाही तर अटॅक तरी येईल डेफिनेटली. मला तर सहनच झाला नाही. कसे बसे आम्ही त्याच्यातनं निघालो. त्यानंतर मंदिरात घेतलं देवीचं दर्शन, ओटी वगैरे भरली, पालखीत मी ओटी भरली आणि तीन ओटी घ्यायच्या असतात इकडे. ॲक्च्युली तीन वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या देवी आहेत. पालखीमध्ये दोन आणि एक लक्ष्मी आहे ती सेपरेट आहे, ते पुढच्या क्लिपमध्ये दाखवेन मी तुम्हाला. तुम्ही तिकडेच मंदिराबाहेर जी ओटी मिळते ती घेतली होती, खूप गजरे घेतले होते आणि जे मी स्वीट आणलं होतं देवीसाठी ते पण ठेवलं. तर आता ही पालखीमध्ये एवढ्या गर्दीत मी बसून ओटी भरत होती मस्त निवांत. तुम्ही ओटी एन्जॉय करा, कारण मी अक्षरशः दहा मिनिटं ओटी भरत होते.
तर ही होती शेवटची ओटी, तिसरी ओटी. यानंतर आम्ही जाता जाता हनुमानाचं मंदिर होतं, तिथे दर्शन घेतलं हनुमानाचं आणि मग घरी गेलो. तर ही जी तुम्ही दुसऱ्या साडीत बघताय पैठणीत, ती माझी मैत्रीण आहे. तुम्ही तिला काही काही व्लॉग्समध्ये बघितलं असेल. मी सुंदर अशी लाल साडी नेसली होती बाय the way, जी मला खूप आवडते, खूप फेवरेट आहे माझी. सो आफ्टर दिस दर्शन आपण सरळ घरी आणि लगेच आपण जेवायलाच बसणार होतो, कारण मला खूप भूक लागली होती. ऑलमोस्ट साडेनऊ वाजले होते. आणि हे त्यांचं घर आहे बाय the way. वरती माझी मैत्रीण राहते, खालती तिची जाऊ राहते. So this is how it looks. ही माझ्या मैत्रिणीची मुलगी सायली आणि हा आहे पूर्ण छबिन्याचं सीन. इथून पुढे तुम्हाला काही क्लिप्समध्ये मी तो सीन दाखवणारच आहे. So do enjoy. तर हे होतं स्पेशल जेवण पुरणपोळीचं आणि नारळाच्या दुधाचं गूळ टाकून स्वीट होतं, जे मला माहीत नाही आहे. कटाची आमटी होती, मेथीची भाजी आणि ऑलमोस्ट सगळं सगळं जेवण जे आपण नॉर्मल प्रसादाला बनवतो, कारण यांना प्रसाद दाखवायचा असतो पालखीला. So after this full of dinner आम्ही परत बाहेर बसलो आणि हे सगळं चालू झालं होतं. ऑलमोस्ट रात्री एक दीड वाजेपर्यंत आम्ही हे सगळं बघत होतो. आणि कारण मी road trip केली होती, माझी एनर्जी संपली होती, सो मी झोपायला गेली लवकरच. आणि हे सगळं तीन वाजेपर्यंत चालतं, पण माझी कपॅसिटी नसल्यामुळे मी क्विट केलं.
तर ही आहे सुंदर अशी सकाळ त्यांच्या घरातली.
रेंजर,
आणि सकाळी सकाळी आपल्या रेंजरला तो मुलगा राऊंड मारत होता, जे मला उठल्यावर समजलं.
ए दादा, सोड तो बेल्ट, बेल्ट सोड त्याला. आता फक्त बॉलशी खेळ खेळेल बघ तो.
अगदी छोटा मुलगा असल्यामुळे मी लक्ष ठेवून होती, कारण माझ्यासाठी रेंजरला घरी आणून अगदी चार दिवसच झाले होते. So I was not sure.
खेळतोय ना?
आणि न्यू प्लेस होती, नवीन आजूबाजूचे कुत्रे असतात ते खूप त्रास देतात. So that was it.
Hunter देऊ का तुला? का टायगर देऊ? का रे?
रात्रीची झोप नीट न झाल्यामुळे माझा चेहरा पूर्ण स्वेल झाला आहे. रात्रभर डोळ्यातनं पाणी येत होतं, कसली तरी ॲलर्जी झाली होती, बट don't know कसली. तर खूप अशा अथक प्रयासानंतर मी सकाळी उठली. उठल्यावर मस्त चुलीवरचं मटण होतं, भाकरी होती, त्याचा आम्ही आस्वाद घेतला आणि <laughs> त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. आणि फायनली आम्ही रात्री बाराला घरी पोचलो आहे. So that was it for this vlog. I hope तुम्हाला आवडला असेल. So do subscribe before leaving. See you with my next one soon. Bye.